बघा, आज तुम्हाला सांगते, कामात सतत अडथळे येत आहेत, खूप मेहनत करतोय, फळ मिळत नाही आहे, पैसा येतोय टिकत नाही आहे, दुर्भाग्य साथच सोडत नाही आहे. तर मारुतीरायाची म्हणजेच हनुमानजीची सेवा तुम्हाला करायची आहे. मंगळवारी करायची आहे. किती मंगळवार? तर चार मंगळवार. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, पण पहिल्या मंगळवारी जेव्हा सकाळी करत असाल तर चारही मंगळवार सकाळीच करा. सायंकाळी करणार असाल तर चारही मंगळवार सायंकाळीच करा. वेळ चुकवायची नाही, वेळ एकच ठेवायची. दुसरी गोष्ट, मंदिरामध्ये जाताना आपलं जे पूजाचं साहित्य आहे ते सगळं घेऊन जायचं. त्याचबरोबर बघा, उपायासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे, तर तुम्हाला एक नारळ लागणार आहे, चमेलीचं तेल लागणार आहे, शेंदूर लागणार आहे, गूळ फुटाणे लागणार आहेत, मोहरीचं तेल लागणार आहेत आणि दोन लवंगा लागणार आहेत. हे जे साहित्य आहे हे आपल्या घरातच असतं, तर हे तुम्हाला दर मंगळवारी नवीन घ्यायचं आहे. सगळ्यात आधी जे तुम्ही नारळ घेतलं आहे ते नारळ पाण्याने भरलेलं असावं, ज्याला आपण श्रीफळसुद्धा म्हणतो. तर त्या नारळावर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आता बघा, मंदिरात गेल्यावर तुम्हाला अगरबत्ती दिवा लावायचा आहे, व्यवस्थित पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी काय करायचं आहे, तुम्ही जे मोहरीचं तेल नेलं आहे ते मोहरीचं तेलाने तुम्हाला दिवाला लावायचं आहे, दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर दिव्यामध्ये दोन लवंग टाकायचे आहेत, तुमची इच्छा बोलून. झालं पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही चमेलीचं जे तेल नेलं आहे त्या चमेलीच्या तेलामध्ये शेंदूर मिक्स करायचा आहे आणि तो हनुमानाच्या मूर्तीला तुम्हाला लावायचा आहे. लावताना तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते मनापासून सांगून प्रार्थना करायची आहे. तिसरी गोष्ट, जे तुम्ही नारळ नेलं आहे त्या नारळावर जे तुम्ही कुंकवानी स्वस्तिक काढायचं आहे, कुंकवानी स्वस्तिक तुम्ही कोरडं कुंकवानी स्वस्तिक घरूनच काढून नेलं तरीही चालेल. तर ते नारळ तुम्हाला हनुमानाजवळ अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर चौथं असं की तुम्ही जे गुळफुटाणे नेले ते गुळफुटाणे नैवेद्य स्वरूपात तुम्हाला प्रसाद म्हणून तिथे हनुमानाजवळ ठेवायचे आहेत. आता असे सगळं पूजा व्यवस्थित उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा, तुमचे प्रॉब्लेम्स जे काय असेल ते कडकडून हनुमानाला सांगायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि तिथेच बसून तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. सगळं सामान आपल्या घरूनच घेऊन जायचं आहे.
किंवा तुम्ही विकतही घेऊ शकता. बघा, उपाय करण्याआधी हनुमानाच्या मंदिरात गेल्यावर पूजा करायला विसरायचं नाही. हनुमान चालिसेचं पठण करायला विसरायचं नाही. पहिल्या मंगळवारी जी वेळ असेल तीच वेळ थोडीशी अर्धा एक तास मागं पुढं चालेल, तीच वेळ तुम्ही चारही मंगळवार पाळायची आहे. बघा, संकटमोचन हनुमान आहेत. आपल्यावर कितीही मोठं संकट आलं तरी आपल्याला त्यातनं मार्ग दाखवतील. बघा, दुर्भाग्य आपलं साथ सोडेल, इच्छा पूर्ण होतील, तुमच्या मेहनतीला फळ मिळेल, तुमचा पैसा टिकेल. तुम्ही दर मंगळवारी, दर चार मंगळवारमध्ये तुम्हाला नक्की याचा चांगला अनुभव येईल. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. मी जे साहित्य सांगितलं ते बोललेलं तुम्हाला कळालं नसेल तर तुम्हाला स्क्रीनवर मी सगळं साहित्य टेक्स्ट करून देते, तुम्ही ते बघू शकता.